आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाइन्स. केंद्रीय दलांच्या भरतीत माजी अग्निवीरांना दहा टक्के आरक्षण, सी I S F आणि आर पी एफसाठी तरतूद. एकशे एकवीस कोटी खर्चून नवी मुंबईत साकारणार महाराष्ट्र भवन, बारा मजल्यांची अत्याधुनिक वास्तू. लंडनमधील वाघनखे छत्रपती शिवरायांची, संशोधकांचा हवाला देत मुनगंटीवार यांचा विधानसभेत दावा. एकोणीस जुलै रोजी वाघनखे साताऱ्यात. आयकर गृहकर्जात दिलासा, अर्थसंकल्पाबाबत पंतप्रधान मोदींनी घेतली बैठक, गरीब मध्यमवर्गीयांबाबत चर्चा. राजकारणी कुणाचेच होऊ शकत नाही, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. मी मारतो अन तू रड अशी महाविकास आघाडी व महायुतीची रणनीती. सर्व कॉलेजमध्ये ड्रेस कोड लागू होणार. मध्य प्रदेश हिजाब बंदीनंतर राज्य सरकारने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय, विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव केला जाणार नाही. आता सरकारी खर्चाने तीर्थयात्रा, तीर्थाटन योजनेला मंत्रिमंडळाची मंजुरी, ज्येष्ठांना मिळणार तीस हजार रुपये. उद्धव ठाकरे व राहुल गांधी यांच्या विरोधात याचिका, ईव्हीएम बाबत अपप्रचार केल्याचा आरोप. काश्मीरात ऑपरेशन सर्जिकल, दहशतवाद्यांचे कंबरडे मोडणार, सव्वीस संशयितांची कसून चौकशी. कठुआ हल्ल्यावेळी जवानांनी डागल्या पाच हजार गोळ्या, ड्रोन्सद्वारे ठाव ठिकाणा कळणार. जनता पुन्हा एकदा बदलाच्या परिस्थितीत, शरद पवार यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस जागा मिळणार. मद्यपी चालकांचा होणार वाहन परवाना रद्द. वाढत्या ड्रंक अँड ड्राईव्हमुळे पोलिसांचा निर्णय, पंचेचाळीस दिवसात दीड लाख कारवाया. आज अंबानी घरी नेत्रदीपक विवाह सोहळा, लखलखत्या सोहळ्याची भव्यता पाहून जगाचे डोळे विस्फारले. जिंकण्यापेक्षा कोण पराभूत होणार याची उत्सुकता. आज विधान परिषद निवडणूक. केजरीवाल यांच्या आव्हान याचिकेवर नऊ सप्टेंबर रोजी सुनावणी, दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश. केजरीवाल यांच्या राजकीय कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह. कानसाठी पात्र पण अनुदानासाठी अपात्र, चित्रपट निरीक्षण समितीवर आक्षेप, निर्मात्यांमध्ये प्रचंड संताप. पाकमध्ये खेळणार नाही भारत, चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस श्रीलंका दुबईत खेळण्याचा I C सीला प्रस्ताव. आता नाव घेऊन म्हणेल याला पाडा, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. बीडमध्ये प्रचंड रॅली. कोणाची विकेट पडणार उत्कंठा शिकेला. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज निवडणूक, मते फुटू नये यासाठी सर्व पक्ष दक्ष. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब केला. धन्यवाद.